फ्रान्सची बॉर्डर आहे किंवा जर्मनीची जी बॉर्डर आहे त्या ठिकाणी भरपूर पूर आला. मॉझेल रिव्हर आहे, त्या रिव्हरला पूर आलेला आहे आणि तिथे पूर आल्यामुळे काय झालं, भरपूर रस्त्यावर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि आज आहे मंडे आणि मंडेला सुद्धा इथे सर्वांना सुट्टी आहे, ऑफिसेसला आणि स्कूलला सुद्धा. तर लागोपाठ तुम्हाला दोन दिवसा अगोदरच मी सांगितलं होतं, लागोपाठ तीन दिवस सुट्टी आलेल्या आहेत आणि मग भरपूर जण मग बाहेर फिरायला सुद्धा जातात. आणि आज आम्ही छोटंसं पॉटलक टाईप ठेवलेलं आहे काही फ्रेंड्ससोबत. तर मग मी काय केलेलं आहे, आता म्हटलं काय बनवायचं, तर मग मी छोले रात्री भिजवले होते आणि ते आता कुकरमध्ये लावलेले आहे आणि मी म्हणजे छोलेची भाजी घेऊन जाणार आहे आणि सगळे वेगवेगळे पदार्थ करून आणणार आहे. तर मी लवकरच उठले, सगळं घरातलं पटापट सगळं आवरून घेतलं. माझं आवरून झालेलं आहे. आता थोडा वेळ परिबेलाचं आवरते, चहा ठेवते आणि पटकन नाश्ता वगैरे करतो. आणि भाजीला फोडणीसुद्धा द्यायची, अजून काही छोले झालेले नाही आहे. आणि वातावरण तुम्हाला दाखवते, इतकं मस्त आहे ना, असं छान कडक ऊन पडलेलं आहे. असं वातावरण असलं तर एकदम भारी वाटतं, मस्त वाटतं. आणि सकाळी सकाळी असं गार्डनला बघितलं ना तर इतकं भारी वाटतं ना, मस्त. आणि एकदम शांतता आहे आणि पक्ष्यांचा आवाज सुद्धा तुम्हाला येत असेल.
नाईन नाईन सिक्स्टीन आहे का?
हो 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 नाईन सिक्स्टीन. तर आता सव्वा नऊ वाजलेले आहे. चहा घेते मी, मनूला पण चहा चपाती दिलेली आहे आणि पर्यंत बेलाचा सुद्धा ब्रेकफास्ट झालेला आहे. तर चला आता मी चहा घेते आणि नंतर मला छोल्याच्या भाजीला फोडणीसुद्धा द्यायची. चला, आम्ही मगाशीच घरी आलो आणि थोडं फ्रेश वगैरे झाले, तर म्हटलं चला व्हिडिओला कंटिन्यू करते. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं दोन दिवसापूर्वी, दोन का तीन दिवसापूर्वी का इथे गव्हर्नमेंटने अलर्ट केलेला आहे का खूप जास्त पाऊस पडणार आहे, बाहेर वगैरे पडू नका, धोका धोकादायक परिस्थिती होती. तर मग त्या दोन जेव्हा पाऊस जास्त पडला ना त्याच्या दुसऱ्या दिवशी फ्रान्सची बॉर्डर आहे किंवा जर्मनीची जी बॉर्डर आहे त्या ठिकाणी भरपूर पूर आला. मॉझेल रिव्हर आहे, त्या रिव्हरला पूर आलेला आहे आणि तिथे पूर आल्यामुळे काय झालं, भरपूर रस्त्यावर ना पाणी वगैरे आलं होतं आणि त्याचे काही इमेजेससुद्धा आहे, ते सुद्धा मी ना स्क्रीनवर लावून देणार जेणेकरून तुम्हाला बघता येईल.
आणि इथे सुद्धा आहे ना पूरस्थिती निर्माण होते. दोन वर्षापूर्वी तर याच्यापेक्षा भयानक परिस्थिती होती, खूप जास्त पूर आला होता. इवन त्यावेळेस चेरीजची जी झाडं होती मॉझेल रिव्हरच्या जवळ, तर ती झाडेसुद्धा खराब झाली होती आणि त्यावेळेस जास्त चेरीज वगैरे आले नव्हतं आम्ही. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलोसुद्धा होतो दोन वर्षापूर्वी. पण तुम्ही बघितलं मागच्या वर्षीचा व्हिडिओ, आम्ही चेरी पिकिंगला गेलो होतो. त्याच्या आदल्या वर्षी आम्ही तिथे गेलो होतो, तर त्यांनी सांगितलं पुरामुळे ही झाडं पूर्ण खराब झालेली होती आणि त्यामुळे ते चेरीज वगैरे आलेल्या नाही. आणि तिथली तिथला जो भाग होता जिथे पाणी वगैरे जमा झालं होतं तिथे शेती वगैरे पूर्ण खराब झाली होती. तर तेव्हा पण भरपूर नुकसान झालं. इवन नेहमी परी आणि बेलाला आम्ही जे गार्डनला घेऊन जातो तिथे पण भरपूर अशा बिल्डिंग्स आहे, फ्लॅट सिस्टीम आहे, अशी उतरती पार्किंग असल्यामुळे काय झालं, दोन वर्षापूर्वी खूप पाऊस झाला आणि त्या पार्किंगमध्ये पूर्ण पाणी घुसलं. तीन चार दिवस ते पाणी त्या पार्किंगमध्ये तसंच होतं. इवन जेवढ्या जेवढ्या पण गाड्या होत्या त्या गाड्यासुद्धा त्या पाण्यामध्ये तशाच होत्या तीन ते चार दिवस. त्यावेळेससुद्धा खूप नुकसान झालं होतं. ते दोन वर्षापूर्वीची जी माहिती असेल नेटवर तर तीसुद्धा मी तुम्हाला देईन. तेव्हा दोन वर्षापूर्वीचे काही इमेजेस वगैरे माझ्याकडे नाही आहे, पण थोडाफार ज्या इमेजेस असेल त्यासुद्धा मी स्क्रीनवर लावून देणार, जेणेकरून तुम्हाला बघता येईल. आणि भरपूर असं न्यूजमध्ये आलं होतं का युरोपमध्ये सुद्धा आहे ना आता वातावरण खूप खराब झालेलं आहे. आणि इवन तुम्हाला माहिती आहे वातावरण एवढं चेंज झालेलं आहे, त्यामुळे भरपूर लोकांची तब्येतसुद्धा खराब होते, विकनेस जाणवतोय किंवा असं सर्दीच होते, ताप येतोय आणि व्हायरल इन्फेक्शन होते. तर पंधरा पंधरा दिवस ते व्हायरल इन्फेक्शन जात नाही आणि डॉक्टर डॉक्टरची सुद्धा अपॉइंटमेंट इथे लवकर मिळत नाही, ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आणि घरात ज्या मेडिसिन्स वगैरे असतात तर त्या मेडिसिन्स वगैरे द्यावे लागतात. तर आम्ही बघितलं आणि आत्ता हो आणि आत्ता दोन दिवसापूर्वी हे वातावरण थोडं चांगलं झालेलं आहे आणि आज वातावरण खूप चांगलं आहे. ॲक्च्युली खूप कडक ऊन आहे, तर त्यामुळे जॅकेटची गरज पडली नाही. तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा सांगते, कारण की मला असं वाटतं या छोट्या छोट्या अपडेट देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर काही दिवसांपूर्वी तुम्ही बघितलं असेल का दुबईला सुद्धा खूप पूर आला होता आणि खूप लोकांचं नुकसान झालं होतं आणि त्या मा त्या पाण्यामध्ये पण खूप काही लोक अडकलेली होती. आणि मला असं वाटतं तीन का चार दिवस आहे ना ती पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर ती कंडिशन थोडी नॉर्मल झाली. तर इथे पण तसंच होतं, पण खूप कमी प्रमाणात बघायला मिळतं. पण इथे सुद्धा पूरस्थिती निर्माण होते, भरपूर लोकांचे नुकसान वगैरे, जे शेती वगैरे करतात तर त्या ठिकाणी ना जास्त नुकसान होतं. आणि तेच म्हटलं तुम्हाला सुद्धा सांगते मी. आणि म्हणूनच गव्हर्नमेंटने अलर्ट केला होता का कोणी बाहेर पडू नका, कारण की काय होतं जेव्हा मोझेल रिव्हर जिथे पूर आला होता तिथे त्याच ठिकाणी ना भरपूर लोक जाणं आणि येणं करतात. तर मोझेल रिव्हरमध्ये असते आणि त्या साईडला जर्मनी आणि या साईडला लक्झमबर्ग. आणि खूप वेळेस मी ते व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे आणि त्याची इमेज पण मी स्क्रीनवर लावून देणार, जेणेकरून तुम्हाला बघता येईल का त्या रिव्हरला पूर आला होता.
आणि मुंबईला पण इतकी भयानक परिस्थिती होती, ती होल्डिंग वगैरे पडल्यामुळे खूप लोक मृत्युमुखीसुद्धा पडले आणि ते बघून पण खरंच खूप वाईट वाटलं, कारण की अवकाळी पाऊस, मे महिन्यात पाऊस पडतो माहिती, पण एवढा भयानक पाऊस पडणार असं वाटलं नव्हतं आणि असं काय दुर्घटना वगैरे झाली तर खरंच खूप वाईट वाटतं. पण आत्ता सध्या तरी ना दोन दिवस इथली जी सिच्युएशन आहे ती बऱ्यापैकी झालेली आहे, त्यामुळेच म्हटलं थोडंसं बाहेर वगैरे गेलो, सगळ्यांना भेटलो तर बरं वाटलं. आता मी गार्डनमध्ये आले आहे आणि मला आता झाडांना पाणी वगैरे द्यायचं आहे. तर आणि परिबेलासाठी पण एक वस्तू आणली आहे, तर आता त्या आल्या तर म्हटलं चला त्यांच्यासाठी सुद्धा मी ती ॲक्टिव्हिटी करते, कारण की खूप महिन्यांपासून ती वस्तू आणली होती त्यांच्यासाठी आणि तुम्हाला वास मला असं वाटतं तुम्हाला दाखवली सुद्धा होती मी. तर चला मी झाडांना अगोदर पाणी देते आणि नंतर बोलते तुमच्या. तर बघा परिबेलासाठी आम्ही काय आणलं होतं, परी दाखव. हे बघा हे आणलं होतं.
आपण एक अजून एक पण आणलं, पण ते स्नेलचं होतं, पण ते खूप छोटी म्हणून हे मोठे म्हणून हे घेतलं.
हां, आणि बघा काल पाऊस पडला तर त्याचं पाणी अर्ध सुकून गेलं उन्हामुळे आणि हे थोडंसं पाणी जमा झालेलं आहे,
आपण मुलं
हम्म.
हो ना. तर तुम्हाला सांगितलं हे परिबेलाला खेळण्यासाठी आणलेलं आहे आणि मला असं वाटतं दोन तीन महिन्यापूर्वी आणलं होतं, तर वातावरण चांगलं होण्याचीच वाट बघत होते मी. आणि इथे आपल्याला पाईप कनेक्ट करावा लागणार, मग इथून असं पाणी येणार. तर त्यांना म्हटलं कपडे वगैरे चेंज, हो त्यांना म्हटलं कपडे वगैरे चेंज करा आणि तुम्ही दोघी इथे खेळा गार्डनमध्ये.
मग या होल्स मधून
आणि उद्यापासून परत कंटिन्यू ना स्कूल वगैरे चालू होऊन जाणार आणि मनोजला पण उद्या ऑफिसला जायचं आहे. तर चला आता मी अगोदर पाणी देऊन टाकते पटकन आणि हे याला कनेक्ट करू आपण पाईप. थांबा जरा, पण हे खराब झालं गुलाबाचं झाड आहे बघा, हे म्हणजे मरून गेलं हे झाड. हे जेव्हा आपण लावत होतो ना तेव्हा त्यांनी हे गुलाबाचं झाड काढून घेतलं होतं, कारण की हे मध्ये मध्ये येत होतं त्यामुळे. पण नंतर मग परत त्यांना मातीमध्ये लावलं, पण ते काय अजून आलेले नाही. मनोजला म्हटलं राहू द्या, आणि गुलाबाचं झाड कसं किती पण असं मागच्या दोन वर्षापूर्वी पण असं झालं, पण नंतर ते ग्रीन कलरचं झालं आणि परत भरपूर पानं आणि फुलं यायला लागली होती, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे ते. आणि हे पण बघा, हे पण तसंच झालं होतं थोडंफार, पण हे बघ चांगली पानं वगैरे आलेली त्याला.
ते काय सोपं आहे, याला काय पाईप लावायचा फक्त ना.
हो ते युजच झालं नव्हतं, म्हटलं आज तर एकदम छान कडक ऊन आहे.
आणि ऑन
Okay good.
ऑन करते.
हो ऑन कर परी, जा सरळ ते सरळ कर, इथे खाली ते आडवं आहे, फक्त सरळ कर.
ओके.
<laughs> आलं झालं, आला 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 आला.
मम्मीला दे ना.
अगं आता भिजायचंय ना तुम्हाला, आवडतं ना भिजायला? खेळा मग, खेळा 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 खेळा. अगं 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 गार पाणी आहे का?
तिलाच करते, तिला करते.
प- किती छान आहे बघ आता चारी बाजूनी, हा ना. खेळा बाहेर, आणि याच्या बाहेर पण जात नाही आता पाणी.
<laughs> ओके.
<laughs> हो हो, त्या दोघी इतक्या खुश झाल्या ना. आणि ते चारी बाजूने असं ते पाणी जातं आणि पाणी गार आहे थोडंसं, मग ठीक आहे म्हटलं, एवढं कडक ऊन आहे तर पाणी ठीक आहे तेवढं. त्यांना असं वाटतं जे मोठं आम्ही स्विमिंग पूल आणलेलं आहे ना त्याची तयारी चालू आहे का काय, त्यांना असं वाटलं, पण ते तसं नाही करत आहे आम्ही. तर मग त्यांना म्हटलं हे आणलेलं आहे, हे तुमच्या लक्षात आहे का? ते म्हणे हो. हे ॲक्च्युली हे मी बेसमेंटमध्ये ठेवलं होतं. या दोघींचंही पाण्यात खेळून झालेलं आहे बघा, बसली ब्लँकेटमध्ये आणि आता पाच मिनिटात ही झोपून जाणार, कारण की तिथे पण गार्डनमध्ये खूप खेळली, घरी आल्याच्या नंतर आता पाण्यात खूप खेळली, जेवण वगैरे झालेलं होतं दुपारीच आणि आताच्या आता आल्याच्या नंतर पण त्या दोघींनी जेवण केलं आणि आता ती तर एकदम थकलेली आहे आणि परी पण लवकरच झोपणार आणि उद्या स्कूल आहे, उद्या आहे मंगळवार आणि आज तुम्हाला सांगितलं मी सोमवारी सुद्धा सुट्टी आहे आज. तर आता परी बेलाला म्हटलं तू ब्लँकेट घेऊन बस, आणि कसं पाण्यामधून जेव्हा पाण्यामधून आपण बाहेर येतो थोडीफार थंडी वाजते म्हणून ती ब्लँकेट घेऊन बसलेली आहे. आणि आता वाजलेले आहेत सव्वा सहा आणि दुपारीच खूप हेवी जेवण झालं आमचं. थोडं वेळ बघते आता काय बनवायचं. फ्रीज मला ना क्लीन करायचं आहे ॲक्च्युली, तर मग ते क्लीन करायचंच राहून गेलं. मागच्या वेळेस फ्रीजचं सगळं आवरलं होतं, पण तरी पण आपण वस्तू आणतो ठेवतो आणि थोडंफार इकडं तिकडे होतंच. तर मग दोन तीन दिवसापासून मी विचार करते फ्रीज आवर आवरायचं आवरायचं आवरायचं, पण ते राहूनच गेलं. तर मग ते बघेल उद्या मला पॉसिबल झालं तर ते आवरून घेईन मी. परी बेला गार्डनमध्ये खूप खेळल्या आणि स्पेशली बेलाचं सांगायचं झालं तर ती एवढी दमली होती आणि तिला थंडी पण वाजत होती आणि नंतर चिडचिड करायला लागली. आणि मग मला माझ्या लक्षात आलं की आता हिला झोप येते, कारण की दुपारी ती झोपली नव्हती आणि ती लगेच दहा मिनिटात झोपली. आणि मग ती एका साईडला मी तिला झोपवलेलं आहे, ब्लँकेट वगैरे तिला तिच्या अंगावर टाकलेलं आहे, कारण की तिला थंडी वाजत होती. आणि त्या अगोदर परी बेला हॉलमध्ये खेळत होत्या, खूप पसारा झाला होता. नॉर्मली परी बेला त्यांच्या खेळणीचा जो पसारा करतात तर मी त्यांना नेहमी सांगते तुम्ही तुमच्या वस्तू उचलून ठेवा, व्यवस्थित ठेवा. पण परीचं पण प्रेझेंटेशनचं काम चालू होतं, उद्या तिचं प्रेझेंटेशन आहे स्कूलमध्ये, तर ती ते करत होती म्हणून मी तिला काही डिस्टर्ब नाही केलं. आणि बेला पण झोपली होती म्हणून जेवढ्या पण वस्तू आहे त्या मी उचलून ठेवते जागेवरच. आणि कधी कधी परी बेला हॉलमध्ये पण खेळतात, बेसमेंटमध्ये सुद्धा जातात खेळायला, पण वस्तू पण त्या व्यवस्थित ठेवतात, असं नाही का नाही ठेवत. पण मग लहान मुलं घरात असले का कसं पसारा होतोच घरात. आणि हॉलचं कसं मी संध्याकाळच्या वेळेस आवरत असते, तर मग तो हॉलचं सगळं आवरून झालं, त्यानंतर मी किचनमध्ये आले होते. सकाळी मी आवरून नाश्ता वगैरे भाजी वगैरे बनवून घेऊन गेले होते, पण त्याच्यानंतर मग थोडंफार आवरायचं राहून गेलं होतं. आणि मग मी ज्या वस्तू वरती ठेवल्या होत्या किचनच्या वरती घाईघाई, तर त्या वस्तू मी आता जागेवर ठेवत आहे. तर इथे जे तूप बनवलं होतं ते सुद्धा ठेवून दिलं आणि वस्तू ज्या वरती होत्या तर त्यासुद्धा मी जागेवर ठेवून दिल्या. आणि डिशवॉशरमधली सुद्धा भांडी झाली होती, कारण की जेव्हा मला जायचं होतं बाहेर त्या अगोदर मी डिशवॉशरमध्ये भांडी लावून दिली होती. तर म्हटलं चला पटकन ती भांडी मी लावून देते आणि दुसरी जी भांडी आहे ती डिशवॉशरमध्ये ठेवून देते.
जेव्हा मला स्वयंपाक करायचा असेल तर ती भांडी कशी मला यूज करता येईल. आणि परी किचनमध्येच बसली होती प्रेझेंटेशन करायला. आणि इथे तुम्ही बघू शकता डिशवॉशरमध्ये जेवढी पण भांडी आहे ती मी लावते व्यवस्थित. आणि ऑलरेडी याच्यामधली जी भांडी आहे ती ड्राय झालेली असतात, काय काय ओली असतात तर ती मी पुसून लावत असते. तर आता म्हटलं पटापट ते काम करून घेऊन, मनोजचं पण थोडंफार राहिलं होतं ऑफिसचं काम, आज सुट्टी जरी होती तरी पण थोडंफार ते ऑफिसचं काम करत होते. परीला मी टॉपिक सजेस्टसुद्धा केला नव्हता, पण मग तिच्या मनानेच तो टॉपिक तिने सिलेक्ट केला आणि त्यावरती करत होते प्रेझेंटेशन. म्हणजे तिची पेंटिंग वगैरे झाली होती डॉलची, फक्त आता त्या डॉलबद्दल तिला लिहिण्याचं काम राहिलं होतं. आणि इथे जी दही मिरची बनवली होती तुम्ही बघितली एकदम ड्राय झाली होती, तर एका काचेच्या बरणीमध्ये ती मी भरून ठेवते आणि खरंच खूप छान लागत होती. आता दोन्ही वेळेस तर नाही म्हणता येणार, पण एक टाईम तरी ना ती मिरची आम्ही अशी हलकीशी फ्राय करून खात असतो, छान लागते ती. आणि ही मिरची कशी काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवल्याच्या नंतर जास्त दिवससुद्धा टिकेल. तर इथे खाली बघितलं ड्रॉवरमध्ये तर जागा नव्हती अजिबात, म्हणून मग मी एका वेगळ्या ठिकाणी ठेवून दिली ती बरणी. आणि परी बेला इथे पाण्यामध्ये खेळत होत्या, त्यांचं खेळून झाल्याच्या नंतर हा पाईप तसाच होता, म्हणून मग मी काय केलं, जो पाईप तो काढून घेतला आणि त्या वस्तूसोबत खेळत होते ती वस्तूसुद्धा मी साईडला ठेवून दिली. आणि हा जो पाईप आहे तुम्हाला माहीतच आहे, झाडांना जे पाणी देते मी तर त्याचा पाईप आहे. या अगोदर आपल्याकडे ग्रीन कलरचा असा पाईप होता, पण तो चिरला होता, म्हणून मग हा नवीन पाईप आणला होता आम्ही. आणि बेसमेंटमधला जो दरवाजा आहे तो सुद्धा मी बंद करून घेतला आणि पाण्याचा जो नळ आहे त्याचा कॉक तो चालू होता तो सुद्धा बंद करून घेतला. परत मी किचनमध्ये आले आणि मी विचार परत मी किचनमध्ये आले आणि विचार केला काय बनवायचं. तर दुपारी भाजी चपाती भात सगळं खाल्लं होतं, तर म्हटलं मसाले भात बनवते. आणि आमच्या घरात मसाले भात आवडतो, म्हणजे भाताचे वेगवेगळे प्रकार आवडतात आमच्या घरात, मटार पुलाव किंवा व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात. पण हा जो मसाले भात बनवते हा वेगळा मसाले भात आहे. तुम्हाला माहीतच आहे मी मिसळीसाठी काळा मसाला बनवते, तर तो काळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवला होता, जेणेकरून मग मला मसाले भात बनवता येईल. तर नॉर्मली मी एकदम जशी नॉर्मल आपण फोडणी देतो तशीच मी फोडणी दिलेली आहे. तेल टाकलं, अख्खे गरम मसाले आणि जो मसाला होता तो टाकला, तो फ्राय केला आणि त्यानंतर मग सगळे मसाले ॲड केले, धणे पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, गर आणि अजून काय राहिलं, काळा मसाला. तर मग ते सगळं मी ॲड केलं आणि थोडंसं पाणी टाकून तो मसाला दोन तीन मिनटं छान परतवला. त्यानंतर मग मटकीसुद्धा मोड आलेली होती, तीसुद्धा मी त्या भातामध्ये ॲड केली. मग भातामध्ये हिरवे मटार, बटाटा, तांदूळ आणि मटकी होती. मग असा मी हा मसाले भात बनवलेला आहे. आणि हा असा मसाले भातसुद्धा खूप छान लागतो, त्याची वेगळीच टेस्ट येते. आणि आपण नॉर्मली वेगळा मसाले भात बनवतो, म्हणजे अख्खे गरम मसाले किंवा लसूण आल्याची पेस्ट, कांदे, टोमॅटो वगैरे टाकून बनवतो, पण हा जो मसाले भात आहे ना याची टेस्ट खरंच खूप मस्त लागते. म्हणून मग मी कधी कधी आहे ना असं बनवत असते मसाले भात. आणि वाटणाचं जेवढं पण आपण बनवलं तर त्या सगळ्या गोष्टी टेस्टीच लागतात. आणि ही जी मटकी दिसते तुम्हाला तर ही मी थोडीशी काढून ठेवली होती, मग कधी कधी सलाडला पण यूज करते, कधी कधी असं मसाले भातामध्ये यूज करते, तर मग त्याच्यासाठी मी थोडीफार काढून ठेवत असते ती मटकी. हा मसाले भात फक्त टू अँड थ्री विसल्समध्येच होतो.
मग ड्रेस कसं घ्यायचं ग?
Yes.
Y E R S. आणि याच्यामध्ये मी मीठ आणि तूपसुद्धा टाकलेलं आहे आणि तूप टाकल्यामुळे सुद्धा मसाले भाताला छान टेस्ट येते आणि भरपूर कोथिंबीरसुद्धा यामध्ये ॲड केली.
Y E
आता वाजलेले आहे साडेसात, हे बघा. आणि आता मी मसाले भात लावलेला आहे. टू थ्री विसल्स घ्यायचे आहे फक्त आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसू आणि सोबत पापड वगैरे तर असणारच. आणि कधी कधी तुम्हाला मी नेहमी सांगते का दोन्ही वेळेस चपात्या आणि ते खावंशा नाही वाटत, मग कधी कधी असं संध्याकाळी ना सिम्पल भात असतो, म्हणजे वरण भात असो किंवा असं मटार पुलाव, हा मसाले भात हा थोडं थोडा वेगळ्या पद्धतीचा बनवलेला आहे. आणि माझं किचनचं पण सगळं आवरून झालं आणि उद्या स्कूल आहे परिबेलाची, तर मग आत्ता सगळं मी आहे ना काय करते, जेव्हा पण ना सॅटर्डे सॅटर्डे संडे जरी असला तरी पण मग आदल्या दिवशी मी सगळं जागच्या जागेनं सगळं ठेवलं ना तर सकाळी माझी धावपळ होत नाही. आता जेवढे पण आता कपडे मी वाळवलेले आहेत ते पण घडी घालून ठेवून देणार. स्पेशली परिबेलाला जे कपडे लागतात तर ते मी साईडला काढून ठेवून देणार. आणि आता कसं वातावरण चांगलं होतं तर मग म्हणजे थोडंसं ऊन असतं तर मग थोडे वेगळे कपडे घालते त्यांना, म्हणजे स्कर्ट वगैरे. आणि जर थंडी असेल तर मग ते ने नेहमीसारखं मग त्यांचं स्वेटशर्ट, मग जाड पॅन्ट वगैरे. तर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. आणि उद्या परीचं प्रेझेंटेशनसुद्धा आहे, तर तिचं ऑलमोस्ट प्रेझेंटेशन झालेलं आहे. थोड्या वेळाने मी चेक करेन आणि तीसुद्धा मला रीड करून दाखवणार का तिने प्रेझेंटेशनमध्ये काय काय लिहिलेलं आहे ते. आणि मग कसं, आणि हे प्रेझेंटेशन याच्यासाठी ठेवतात का मुलांचा कॉन्फिडन्स लेवल वाढायला पाहिजे, कम्युनिकेशन स्किल वाढायला पाहिजे, त्यामुळे हे प्रेझेंटेशन वगैरे ठेवत असतात आणि वेगवेगळ्या टॉपिकवर तर ठेवतच असतात. तर चला आता मी काय करते, मनोजला बोलवते. मनोजवरती आहे, त्यांच्या ऑफिसच्या रूममध्ये आहे, काहीतरी काम राहिलेलं आहे ते ते त्यांचं पूर्ण करताय.
Five years old. I love making clothes for dolls because it's fun. I had dolls when I was three years old. I like playing with dolls because I have the things for the dolls. Thank you.
Good Pari, very nice.
हे एवढं writing केली, एवढं पटकन रीड केलं.
या खूप गुड गर्ल, खूप छान. उद्याचं प्रेझेंटेशन सगळ्यात बेस्ट असेल तुझं. आमचं जेवण झालं आणि बेला पण झोपेतनं उठली. आता तिला पण मी थोड्या वेळाने भरवणार. आणि मला वाटलं ती उठणार नाही कारण की ऑलरेडी तिने खाल्लं होतं आणि ती झोपली होती. तर आता उठली तर परत भरवते मी तिला. आणि असा होता हा आजचा दिवस. आणि व्हिडिओ आवडला असं बेला येते, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like करो, share करो, सबस्क्राईब करो,
नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye
Bye. You remember you are the
bye.